No Bigg Boss Marathi season six हा चालू झालेला आहे आणि यामध्ये दोन कंटेस्टंट असे आलेले आहेत जे की कंटेंट क्रिएटर आहे आणि एक डान्सर आहे. मिकेच मित्रांनो, हा खूप जास्त लहान वाटतो, पण यांची जे हाईट शेळकेच. मित्रांनो, हा खूप जास्त लहान वाटतो, परंतु जो हे याची वय खूप जास्त आहे आणि हा जो आहे बिग बॉसमध्ये गेल्यावर खूप जास्त राडा करणार. मित्रांनो, दुसरं नाव येणार आहे करण सोनवणे याचं. करण सोनवणे खूप जास्त प्रसिद्ध आहे, इंस्टाग्राम युजर आहे, खूप जास्त फेम याला मिळालेला आहे आणि हा आता बिग बॉसच्या घरामध्ये कॉमेडी करताना दिसू शकतो, बिग बॉसच्या घरामध्ये धिंगाणा घालताना दिसू शकतो. मित्रांनो, तिसरं नाव आहे तन्वी कोलते. तन्वी कोलते खूप अच्छा डान्सर आहे मित्रांनो. मित्रांनो आणि यांनी जे आहे खूप जास्त फेम मिळवलेला आहे. खेड्यागावातील मुलगी खूप जास्त प्रसिद्ध मिळालेली आहे आणि आता ही बिग बॉसच्या घरामध्ये राडा करताना दिसणार. बिग बॉसच्या मंचावर पोहोचल्यावर तिने रितेश भाऊ देखतच खूप जास्त राडा केलेला आहे एका कंटेस्टंट सोबत आणि खूप जास्त राडा ही आपला बिग बॉसच्या घरामध्ये करताना दिसणार. मित्रांनो, नेक्स्ट कंटेस्टंट आहे खानदेशी सिंगर सचिन कमावत. सचिन कमावत खूप जास्त प्रसिद्ध मिळालेला आहे आणि बिग बॉसच्या घरामध्ये आता तो राडा घालणार. बिग बॉसच्या घरामध्ये मी चार कंटेस्टंट तुम्हाला सांगितलेले आहे, ते कन्फर्मली बिग बॉसच्या घरामध्ये आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला यातील सर्वात आवडता स्पर्धक कोण, तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.